अतिवृष्टी आणि कर्जबाजारीपणामुळे बार्शी तालुक्यामध्ये दोन शेतकऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनांमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
बार्शी तालुक्यात शेतकऱ्यांवरचं संकट आणखीनच गंभीर होत चालल्याचं पुन्हा एकदा दिसून आलं आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचं नुकसान आणि वाढता कर्जबाजारीपणा यामुळे निराश झालेल्या दोन शेतकऱ्यांनी दिनांक 24 सप्टेंबर रोजी वेगवेगळ्या ठिकाणी गळफास घेऊन आत्महत्या केली. बार्शी तालुक्यातील दहिटणे गावातील शेतकरी लक्ष्मण काशीनाथ गवसाने वय वर्ष 45 यांनी घराजवळील जागेत गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. तर कारी गावातील शेतकरी शरद भागवत गंभीर वय वर्ष 38 यांनी देखील घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. दोन्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान मृत शेतकरी शरद गंभीर यांच्या कुटुंबियांनी सततच्या पावसामुळे पिकं उद्ध्वस्त झाली, बँकेचं कर्ज वाढत गेलं, यामुळे शरद मानसिक तणावात होता, त्यामुळेच त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं असावं असं त्यांनी बोलताना सांगितलं.
पप्पा आलं, धार काढली, दूध घातलं, मग गाई सोडलं, पाणी पाजलं, तिकडं घेतलं गेलं आणि गळफाशी घेतली. मग त्यांना सारखंच कर्जाचे फोन येतात, त्यांना टेन्शन आलं.
सकाळी आले, काढलं, धार काढली, जनावर घेऊन गेले. 8 दिवस रडत होते आधी, लोकांचं कर्ज झाले म्हणून. जवळपास 10-12 लाख रुपये कर्ज आहे म्हणत होते. मग किरकोळ अजून गावातलं आहे, खाजगी बँकेचं काय आहे, रडत होते. ते फॉर्म बसवायला पैसे नाहीत म्हणून परत सारखं टेन्शन आहे म्हणायचे. आणि कुणालाच काय म्हणले नाहीत काल. इथून जनावरं सोडून गेले, गाई सोडून दिल्या, गाईच्याच दाव्यानं गळफास लावली. मला टेन्शन आहे म्हणून लय रडत होते, लय देणं झाले, घर नाही बसायला, लय रडायचं. पीक सगळं पाण्यात गेले, ऊसात पाणी आहे, लिंबुणीची झाडं गेली, सगळं पेरूत पाणी आहे, पेरूला फॉर्म बसवायला पैसे नाही.
पाणी आहे, 5 वर्षे झालं, आता सुधरल मग सुधरल म्हणून 2 वर्षे ऊस लावला, 2 वर्षे ऊसात काय आलं नाही. पेरू लावला, पेरूला काय आलं नाही, पेरू आहे नाही खाल्ला. पॅड बसायचं महिना जरा पैसे बघतोय, आम्हाला सांगत नव्हता, पैसे मिळाले नाही तर पॅड बसवणं झालं नाही, ती वाटलं झालं, घरादारात पाणी, घरात बसायला गेलं, टेन्शनमध्ये होता, आम्हाला काय बोलत नव्हता काय नाही. मग आला गावातनं, धारकाली गावातनं आला, जनावर घेऊन गेला. जनावर बांधून येतो म्हणला होता, त्याच्या आदल्या दिवशी जनावर बांधायला गेलता, म्हणजे आम्हाला विश्वास बसला नाही. आम्ही काय त्याचं लक्ष दिलं नाही, रागात नव्हता काय नाही, हसत बोलत गेला आम्हाला. गेला, जनावर मोकळी सोडून दिली, जनावर बांधली नाही, ती पहिलं गेला की गळ फाट शेलवटीला घेतला.
या दुर्दैवी घटनेमुळे शेतकऱ्यांवरचं संकट अधोरेखित झालं आहे. प्रशासनाकडून पंचनामे सुरू असून शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना शासकीय मदतीची मागणी जोर धरत आहे.
च्या खिशातील चिठ्ठीमध्ये असा मजकूर आढळलाय की त्यांनी स्वतःचं नाव सांगितलंय आणि त्या नाव सांगितलं की लक्ष्मण काशीनाथ गावसाने, राहणार दहिटणे, आणि त्यांनी सततच्या पावसाला व अतिवृष्टीला कंटाळून आत्महत्या करीत असल्याचा त्यांनी उल्लेख केलाय आणि त्यातच आमदार खासदार यांनी आर्थिक मदत करावी आणि त्यानंतर सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांनी, मुख्यमंत्री साहेबांनी माझ्या कुटुंबातील दोन्ही मुलांचा ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरीचा शिक्षणाचा खर्च करावा अशी त्यांनी चिठ्ठीत विनंती केलेली आहे.